यंदाची अक्षय तृतीया साजरी करा नवीन गृह खरेदीनी. आम्ही घेऊन आलोय तुमच्या स्वप्नातलं घर. आजच बुक करा. कर्जतच्या मध्यवर्ती ठिकाणी उभारलेलं भव्य आणि देखणं टॉवर. 1, 2 आणि 3 BHK flats, दुकानं आणि ऑफिसेस यांसाठी उत्तम पर्याय. सर्व काही अवघ्या काही मिनिटांवर. Railway station, bus depot, hospitals, शाळा, कॉलेजेस आणि सर्व प्रमुख बँका फक्त 5 ते 10 मिनिटांवर. अद्वितीय सुविधा, 24 तास पाणी, safety gate, garden, parking, lift, club house सर्व काही तुमच्या सोयीसाठी. आजच संपर्क करा 8433790025, 8433790030. गजवक्र हाईट्स, फक्त घर नव्हे, हे आहे एक स्मार्ट आणि सुखद आयुष्य.
आता एक गोष्ट खरी की बाळासाहेब ठाकरे हा मनाचा दिलदार माणूस. मनात एक आणि डोक्यात एक असं कधी नसलेला माणूस, परंतु हलक्या कानाचा माणूस. काय बोललो मी? कोणी एखादी गोष्ट सांगितली गेली की त्यांना ती क्लिक होते. कालांतराने मग ती जर त्यांना जर असं वाटलं की नाही हे चुकलं आपलं, तर त्या माणसाने कधी संकोच बाळगलेला नाही आपली चूक कबूल करताना. हा त्या माणसाचा मोठेपणा आहे. माझ्या जीवनामध्ये ज्याला हा प्रसंग आला त्याला विकास माझ्या ऑफिसमध्ये, विकास सर यात्रा मुंबईला जायचं आपल्याला. बाळासाहेबांच्या आतल्या अभ्यासिकेमध्ये बाळासाहेब, मी, तत्कालीन मुख्यमंत्री कैलासवासी मनोहर जोशी आणि उद्धवजी ठाकरे. आता मला का बोललं मला नव्हतं माहिती. मनोहर जोशी लिहिण्याचं काम करत होते. आता मुख्यमंत्री तर लिहितात म्हटल्यानंतर आता, आणि त्यांनी ती चिठ्ठी लिहिली आणि ती मला दिली आणि मला बाळासाहेब बोलले, गणेश तर तू ते प्रेसला देऊन टाक. मी गाडीत बसलो, नंतर गाडीत ती चिठ्ठी विकासलाच वाचायला सांगितली आणि त्याच्यामध्ये जे लिहिलं होतं मी डायरेक्ट त्याला मोटरोला मोबाईल होता. म्हणलं मी साहेब म्हटलं हे लिहिलं आहे की मला पसंत आहे आणि मी काय प्रेसला देणार नाही. बाळासाहेब बोलले तुला काय वाटेल ते देऊन टाक.